काय रे प्रसन्न, कुठे?
गोदरे गावात.
गोदरे गावात काय रे तिकडे?
तुला नाही माहिती काय?
नाही, मला नाही माहित.
एक काम कर, गाडीत बस, चल तुला दाखवतो काय आहे तिकडं. हे बघ.
काय रे, कसलं काम चालू आहे आणि हे दाखवायला मला इथे आणलंयस तू?
सर्व शिवभक्तांसाठी जगातील सर्वात उंचच उंच छत्रपतींचा पुतळा उभा राहण्याचं काम इथे सुरू आहे.
हे म्हणजे सरकार मार्फत असेल ना?
नाही रे, जुन्नर तालुक्याचा आपला माणूस शरददादा सोनवणे यांच्या संकल्पनेतून हे काम सुरू होत आहे.
म्हणजे ह्या काळात असा माणूस भेटणं फार कठीण आहे रे.
अरे यासोबत स्वराज्याचा उंचच उंच भगवा इथेच फडकणार आहे.
भारी. पण तुला वाटतं का रे हे काम होईल? कारण की ह्या अगोदर एवढे जण आले महाराजांचा पुतळा उभा करणार आणि सर्व, पण नाही झालं ते.
अरे शरददादा म्हणजे शब्दाचा पक्का माणूस आहे. आजपर्यंत जेवढे जेवढे कामं बोलले ती शंभर टक्के मार्गी लावली आहेत आणि हे सुद्धा लवकर.